पंतप्रधान नरेंद्र मोदी आज nagpur दौऱ्यावर असून ते कन्हानमध्ये निवडणूक रॅली घेणार आहे. कन्हान येथील ब्रुक बॉन्ड मैदानावर आयोजित या सभेची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी पंतप्रधान मोदींची vidharbhaतील ही दुसरी सभा असून तेथून ते रामटेक लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राजू पारवे आणि nagpurचे उमेदवार नितीन गडकरी यांचा प्रचार करणार आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी सर्वच पक्षांनी आपला प्रचार तीव्र केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी हेही पूर्ण तयारीनं प्रचारात उतरले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी बुधवारी nagpur जिल्ह्यातील कन्हान इथं जाहीर सभेला संबोधित करणार आहे. या सभेची तयारी अनेक दिवसाआधी सुरू झाली होती. या सभेत पंतप्रधान मोदी रामटेक लोकसभा मतदारसंघातून राजू पारवे आणि nagpurमधील नितीन गडकरी यांचा प्रचार करत आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान मोदींची या आठवड्यात vidharbhaतील ही दुसरी सभा आहे. त्यांनी सोमवारीच चंद्रपुरात सभा घेतली होती, तर मंगळवारीही त्यांनी शेजारील राज्य मध्य प्रदेशातील बालाघाट इथं निवडणूक सभा घेतली. मंगळवारी बालाघाटला जात असताना ते प्रथम vidharbhaतील गोंदिया जिल्ह्यात उतरले आणि त्यानंतर हेलिकॉप्टरनं बालाघाटला रवाना झाले.